गुड मॉर्निंग मंडळी, मी प्रवेश, प्रवेश ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुला सोडून आलेलो आहे आणि आज आहे मादी गणेश जयंती. तर मादी गणेश जयंतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आणि आज चला, आज आहे तर चला मग आपण आता आपली कामं करून घेऊ. भेटूया आपण आपल्या कामाच्या प्लेसवरती. पार्किंग प्लेसवर आलेलो आहे, बघू शकता काम पण चालू आहे. तर आता आईकडे जातो, लंच करतो आणि मग जरा टिफिन दे, गिर जाएगा गिर जाएगा, संभाल, टिफिन दे. टिफिन घेतला आहे आत्ता. चल मी आता, तू खाना खा लेना. हाँ खाना खाएगा? चला मग आता निघूया घरी. घरी म्हणजे टिफिन खायला. आणि आज बघू देवळात जाऊन येऊ. तर सोसायटीमध्येच आहे, सोसायटीमध्ये जाऊन पाया पडू. कोणीतरी फाडलं आहे. चला चला मग भेटू आपण थोड्या वेळातच. गाड आहे मस्तपैकी, झोपा काढतोय, काढून दे. चला मग lift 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 गेले लिफ्टवरती. चला ठीक आहे, मग इकडे आता आलोय, जेवण मग निघूया. आलो आहे आता, आई जेवण बनवतोय, बघू शकता तुम्ही.
चल
स्वरूपा अभ्यास करते.
या माझा मोबाईल लाव.
ठीक आहे, चला होता फोन. चला मग आता थोड्या वेळात आपण जेवण घेऊया आणि जेवण झाल्यावरती मग निघूया आपल्या घरी. मग कम्फर्ट आहे एकदम, आवाज पण चांगला येतोय. ठीक आहे, तू ट्राय कर एकदा. नमस्कार मंडळी, आता जेवायला घेतलं आहे.
तुला पण घे, चल.
तर बघू शकता तुम्ही,
मी घेतो जेवायला, चल.
चवलीची भाजी आहे, अक्का मसूर आहे, राईस आहे, चपाती आहे, कढी आहे आणि भाजी कसली आहे, ही भाजी माटाची भाजी आहे. आणि इथे लेमन राईस बनवला आहे. तर असं आमचं असं असतं साधं सिंपल बैठक जेवण, इंडियन असं.
किती दिलेस? मग तुला घे, तुला घे जेवायला.
ठीक आहे ठीक आहे, चला मग जेवण भेटूया आपण. तुम्ही पण या जेवायला. पार्किंगमध्ये आलेलो बुलेट बघायला. बुलेट पार्किंगमध्ये आहे. भावाचा बिझनेस आहे, लहानपणापासून आम्ही एकत्रच आहे. याचा बॉक्सचा बिझनेस आहे, बॉक्सचा बघू शकता.
त्याच्यामध्ये इसमें क्या क्या जाता है अपने? नॉर्मल डाई वगैरह जाता है ना, और बाकी कुछ नहीं ना? इससे भी बड़ा बड़ा बॉक्स बनाते हो ना आप? तर हे सप्लाय करतात, त्यांचं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे. जर तुम्हाला काय रिक्वायरमेंट वगैरे पाहिजे असेल तर सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पाठवतो. चला मग आता आपण आपल्या प्लेसवर निघूया, तिथून बघूया काम वगैरे काय आहे. आणि आज वस्त्र घ्यायचे देवासाठी, तर ते पण तुम्हाला दाखवतो घेताना. चला मग निघूया. चला मग आता वर्किंग प्लेसवरून निघूया. तर आमच्या सोसायटीमध्ये गणपती विराजमान झाले, त्यासाठी बॉक्स पण पाहिजेत. बॉक्स पण आता घेतो, तर आराम कर आणि मग निघतो. चला मंडळी, भेटू म्हणा आपण आता घरीच निघतो, घरीच भेटू. आणि हां, वस्त्र घ्यायचं गणपतीसाठी, ते पण दाखवतो तुम्हाला घेताना. धूप लावण्यासाठी आहे, हे घेतलं आहे. बरं बरं चालेल, द्या. साईडनी काय आहे का, लागलं आहे का, बाहेर आलं का? नाही. बरं बरं चालेल, thank you. अजून का स्टेज वगैरे लावलं आहे, पाण्याच्या बॉटल पण आणलेल्या आहे. माझी गणेश जयंती आहे त्यामुळे. चला पाण्याची बॉटल देऊया आणि मग निघूया घरी. चला मग आता एडिटिंगचं काम पण चालू आहे. आणि बायकोने खीर बनवली आहे आज गणपतीसाठी. आज माझी गणेश जयंती आहे त्यामुळे ते गोड म्हणून खीर बनवली आहे. चला मग आता सोसायटीमध्ये काहीतरी कार्यक्रम वगैरे आहेत, जर ते एक्सप्लोअर करायला मिळाले तर तो तुम्हाला नक्की दाखवतो. तर मग आजचा ब्लॉग इथे संपवतो, पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला आपला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye.